बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
धन्यवाद. त्यानंतर ट्रंक नंबर 213, प्रतिमा कांबळे, पुणे. धन्यवाद. त्यानंतर ट्रंक नंबर 214, सरिता लोखंडे, ठाणे. धन्यवाद. त्यानंतर ट्रंक नंबर 215, केतकी नीलामा, ठाणे. धन्यवाद. आणि ट्रंक नंबर 216, प्रतीक्षा सुप्रिया, ठाणे. धन्यवाद. स्टेज मार्शल, सर्व स्पर्धकांना एका सरळ. Ready judges? Athlete ready? Your first quarter turn, quarter turn to your right, quarter turn please.
And relax. Your next quarter turn, quarter turn to your right, quarter turn please, your rear. Relax. Your next quarter turn, quarter turn to your right, quarter turn please. And relax. And your final quarter turn, face to judges, quarter turn to your right, quarter turn please. And relax. आपण आपल्या ट्रंक नुसार मागे जाऊन उभं राहू शकता. धन्यवाद.
मी मगाशीच म्हटलं की या स्पर्धेला आपल्या सगळ्यांच्या करवी मिळणारा उदंड प्रतिसाद निश्चित येणाऱ्या भविष्य काळात या शहापूरच्या या क्रीडा क्षेत्रामध्ये शरीर सौष्ठव या खेळाला आपण कुठल्या उंचीवर नेणार आहोत याची आखणी केली जाईल. आयोजक सुप्रसिद्ध
सातवा क्रमांक पटकावलाय. ट्रंक नंबर 212 शुभांगी सुतार, सांगली. क्रमांक पटकावलाय. ट्रंक नंबर 216 प्रतीक्षा सुप्रिया, ठाणे. या गटातील पाचवा क्रमांक पटकावलाय. ट्रंक नंबर 217 अपूर्वा पालव, ठाणे.
एकदा जोरदार टाळ्या. आपण विजेत्यांची नावं आपल्या समोर घोषणा केल्यानंतर एकदा
चतुर्थ क्रमांक पटकावलाय. ट्रंक नंबर 215 केतकी निलिमा, ठाणे.
एकदा
पटकावलाय. ट्रंक नंबर 213 प्रतिमा कांबळे, पुणे.
एकदा टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या. या विजेत्यांना आपण विशेष अभिनंदन करतोय, त्यांचं कौतुक करतोय आणि या खेळातील पुढच्या प्रवासासाठी त्यांना मनस्वी आपण शुभेच्छा देखील बहाल करतोय. विजेतेचा सन्मान करण्यासाठी माननीय राजाभाऊ
तृतीय क्रमांक पटकावलाय. ट्रंक नंबर 211 स्नेहल दौंडे, पुणे.
एकदा जोरदार टाळ्यांचा गजर विजेत्यांसाठी.
मध्यभागी आमंत्रित करतो.
या गटातील विजेतीचा सन्मान जी आपल्याला राष्ट्रीय स्तरावर खेळताना पाहायला मिळेल त्या खेळाडूचा सन्मान करण्यासाठी अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार, अहिल्यानगरकरांचा नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज नेते माननीय निलेशजी लंके साहेब आणि ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय राजाभाऊ गवारी ही दोन्ही मान्यवरांना, त्याचबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आयोजक
आणि
हंगिरी सेठ, गणेशजी बेनके आणि या शहापूरमधलं उभरतं नेतृत्व प्रवीणदादा खामकर.
आणि या गटातील गटविजेती ठरली आहे अर्थातच ट्रंक नंबर 210 शीतल वाडेकर, पुणे.
एकदा जोरदार टाळ्या शीतल वाडेकर यांच्यासाठी, जी आता आपल्याला महाराष्ट्र या संघाकडनं राष्ट्रीय स्तरावर खेळताना पाहायला मिळेल आणि राष्ट्रीय स्तरावर जाण्याचा प्रवास हा तमाम तुम्हा आम्हा सगळ्यांच्या साथीनं आणि साक्षीनं पार पाडतोय. एकदा दोनही हात उंचावून या रणरागिणीचा आपण विशेष सन्मान करूया. मनापासून शुभेच्छा.
आज शहापूरला राज्यस्तरीय स्पर्धा होते. आपण राज्यस्तरीय स्पर्धेच्या टायटल विनर झाल्यात, काय सांगता?
मला विजेता झाल्याबद्दल खूप म्हणजे खूप चांगलं वाटतंय. सो मी मतलब एवढे ऍक्च्युली नॅशनलला जाऊन म्हणजे आता नॅशनल खेळून आले इंडियासाठी, तर मला आतापर्यंत नाही का फर्स्ट टायटल आहे महाराष्ट्रीचं, तर मला खूप छान वाटतंय.
पुढची तयारी काय असेल आता?
पुढची तयारी आता नॅशनल आहेत, इंटरनॅशनल आहेत, तर मी इंटरनॅशनल ट्रायल देणार आहे एशियासाठी, वर्ल्डसाठी.